आंतरराष्ट्रीय बालिका दिनानिमित्त जनजागृती कार्यक्रम संपन्न. इंडियन सोशल वेलफेअर सोसायटीतर्फे आंतरराष्ट्रीय बालिका दिनानिमित्त कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय येथे कार्यक्रम घेण्यात आला होता. या प्रसंगी चाइल्ड हेल्पलाईनचे सुलतान शहा, सखी वन स्टॉप सेंटरच्या वतीने वनिता पिंपळे, यशोदा मगरे उपस्थित होते. तसेच कस्तुरबा गांधी विद्यालयातील अधीक्षक स्वाती गांगे यावेळी यांच्या मार्गदर्शनाखाली बालविवाह, मानव तस्करी, बालकांचा लैंगिक छळ या संदर्भात मार्गदर्शन महिला व बालविकास सखी वन स्टॉप सेंटर विभागाच्या वतीने वनिता पिंपळे यांनी केले. तर लक्ष्मी एखंडे यांनी बालविवाह व तस्करी संदर्भात बालकांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नितीन झराड यांनी केले. बालविवाह प्रतिबंधक शपथ नितेश चव्हाण यांनी दिली, तर आभार प्रदर्शन स्वाती गांगे यांनी केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नितेश चव्हाण व शुभम गोफणे यांनी परिश्रम घेतले.
सर्वतोपरी प्रयत्न करेन. मी सदैव सुनिश्चित करेन की माझ्या कुटुंबात, शेजारी व समाजात बालविवाह होणार नाही. बालविवाहाच्या कोणत्याही प्रयत्नांची तक्रार मी पंचायत आणि सरकारी अधिकारी यांना देईन. सर्व मुलांच्या शिक्षण आणि सुरक्षिततेसाठी मी माझा आवाज उठवेन आणि बालविवाह मुक्त भारताच्या निर्मितीला पाठिंबा देईन. धन्यवाद.